ए बाय पाया पड.
बाबांच्या पडते उले काढते. ए बाबांच्या पाया पडते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या गौरी गणपतीचे दिवस चालू आहेत आणि आज गौरी पूजनाचा दिवस म्हणजेच ओवशाचा दिवस आहे. आणि आजची ही जी व्हिडिओ आहे ती संपूर्ण असणार आहे गौरी पूजनाची. आज आमच्या घरीसुद्धा माझी ताई आली होती मुंबईवरून आणि बाची कंपनी सगळे आले होते. तर तिथे खाली ओंकार बसून बघा, ज्या इथे ओवशासाठी लोक आलेत त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ भरतोय आणि हे भाऊजी आहेत आमचे, तर ते सुद्धा आले होते. तर आज इथे ओवशाचा कार्यक्रम होता, सगळेजण महिला तिकडे गौरीला पूजनासाठी आले होते. तर आजची ही जी व्हिडिओ आहे ती याच संदर्भातली आहे. व्हिडिओ खूप मोठी नाही आहे, छोटीच आहे, कारण मला मी सुद्धा कामाच्या गडबडीत व्हिडिओ थोडीफार जी काय आपल्याला म्हणजे काढता आली त्या दृष्टीनं मी काढले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असेल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळावेत म्हणून बेल आयकॉन दाबा तीही ऑलवर जाऊन. तर चला आपण तिकडे आमच्या गौरी गणपती जिकडे बसतो त्या देवघराच्या तिकडे आपण चाललेलो आहोत. आता बघूयात तिकडे काय गडबड चालली आहे, सगळेजण पूजनासाठी आलेले आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
गेले ते सगळे.
तर मित्रांनो, गणेशोत्सव कोकणातला खूप महत्त्वाचा असा मोठा सण साजरा केला जातो. या गणेशोत्सवात अतिशय उत्साहाचं वातावरण असतं, चैतन्यमय वातावरण असतं आणि अशातच या गौरी गणपतीच्या सणाला खूप महत्त्व आहे या कोकणात. आणि या कोकणातील गणेशोत्सवात गौरी आगमनाचा दिवस आणि गौरी पूजनाचा दिवससुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. अशातच गौरींचे ओवसे भरण्याची एक पद्धत आहे. ही जी ओवसे भरण्याची पद्धत आहे ती असं म्हणता येईल की एक संस्कारच आहे आणि या गौरी ओवशाचं एक महत्त्वाचं असं दिवस असतो. तर या गौरी ओवशात जी नववधू असते म्हणजेच लग्नानंतर ज्या वर्षी गौरी पुन्हा नक्षत्रात येतात त्यावेळेस नववधूचा पहिला वौसा करण्याची एक पद्धत असते. लग्नानंतर का हा विधी जर का पार पडला तर प्रत्येक वर्षी नववधू वौसे करू शकते. परंतु लग्नानंतर जर का पहिल्या वर्षी वौसा नाही मिळाला तर जोपर्यंत गौरी पुन्हा नक्षत्रात येत नाही तोपर्यंत नववधूला वौसा करण्याची वाट पाहावी लागते. आणि म्हणूनच लग्नानंतर पहिला वौसा हा नववधूसाठी महत्त्वाचा असतो. गौरीला देवी आदिशक्तीचं रूप मानलं जातं, त्यामुळं गौरीची ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य आणि शक्ती मुलीला आणि घरातील नववधूला म्हणजे न सुनेला मिळावी यासाठी ही परंपरा मनोभावी केली जाते. कोकणात ओवशाला सूप देण्याची एक परंपरा आहे. ओवसा हा म्हणजेच करताना भरलेलं सूप दिलं जातं, जे बांबूपासून तयार केलं जातं आणि हे सूप देणे म्हणजे ऐश्वर आणि मांगल्याचं प्रतीक आहे. ही सुपे वाटताना नववधू ज्या असतात आणि किंवा मुली ज्या असतात नवी नवीन ज्या लग्न झालेल्या आहेत त्यांना घरातील थोरा मोठ्यांची ओळखसुद्धा करून दिली जाते. अशी ही एक पद्धत आहे कोकणातील गौरी गणपतीच्या सणातील, म्हणजे या गौरी आगमनाच्या नंतर जी काय ओवशाची जी पद्धत आहे त्याची. आणि हा एक संस्कार म्हणता येईल की आपल्या ह्या कोकणातील ज्या गौरी गणपतीच्या दिवसात नववधूंसाठी किंवा मुलींसाठी दिला जातो. आणि ही जी रूढी परंपरा आहे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली ती आपण दरवर्षी अतिशय उत्साहाने साजरी करत असतो. तर अशी ही गौरी गणपतीतील एक परंपरा जी ओवशाची असते, पूजनाची असते, जी गौरीची ओटी भरून केली जाते, तिला तिचा ओवसा करून केली जाते, ती अतिशय महत्त्वाची आहे.
हॅलो, आम्ही मानव तिकडे झाले. चला, ह्याला आम्ही लटकवत आहे. माझी दिवस एवढे आपण मारली तर बघतोय.
इथे पोरांची आता मस्ती चाललेली आहे पागलासारखी.
दादा, दादा, ए, दादा, हा मारतोय मला, हा मारतोय, मार मार मार. दादा,
दादी, दादू,
त्याला सांग मग.
हाय कर.
हाय.
ए, मस्ती काय चालते?
नारायण.
हा इथून पण जात आहे, कशाला असं जावा ना, नाही तर समोरच. हा झाले गणपती झाले, चला बॅगा भरा. झालं.
बापू बरंच काय माझा दोन थापलेला होता.
ए
असं यार
बाबू काय नाव? छोटी
स्वीटी.
स्वीटी. त्याला एकच नाव काहीतरी ठेव.
स्वीटी आहे.
स्वीटी कुठं तिला समजतोय स्वीटीला?
तुला तू बाहेर आहे.
स्वीटी, हिचं नाव स्वीटी आहे, हिचं नाव रानची ठेवा.
तिला
जा वहिनीकडे जा, जा. झाले बोलतात ना वहिनी, जा जा.
अरे अरे नको ना यार, मला भीती वाटते.
ना गावावर कोय आलेली होती इकडे पावसाला. काय नको आहे?
बोल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता काय माझ्या नाता नाही बोलवत बाबा.
हा मस्त. हे बघा नको आहे आता व्यवसाय करून निघालेली आहे घराकडे.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
गणपती बाप्पा मोरया.
तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा.
गौरी उद्या जाणार आणि गणपती संपणार ना उद्या. संपले गणपतीचे दिवस सगळे संपलेले आहेत कोकणातले.
येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.